मित्रांनो नमस्कार, Dr More share Market या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण एक trading in the zone या पुस्तकाचा पहिला भाग बघितलेला होता की म्हणजे या पुस्तकात आपल्या लेखकांनी मार्क डग्लस सरांनी काय सांगितलेलं आहे, त्याच्यातला जो काय भाग राहिलेला आहे तो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, मी काय ह्या पुस्तकाची समरी जे काय बनवत आहे ती जर तुम्हाला जर वैयक्तिक जर आवडत असतील तर आपले चॅनल कंटिन्यू व्हिडिओ बघत चला, आपल्या मित्रांनाही शेअर करा, म्हणजे त्यांनाही कुठेतरी आपलं स्टॉक मार्केट समजायला लागेल, हळूहळू त्यांच्या गोष्टी कुठेतरी लक्षात यायला लागतील. तर प्रॉपर एक या पुस्तकामध्ये लेखकांनी असे एक ठराविक मुद्दे स्पष्ट केलेले आहेत. त्या मुद्द्यापैकी एक महत्त्वाचा मुद्दा जर बघायला गेलं तर पहिला म्हणजे एक जो काही भावनिक डिसिजन घेतला जातो मित्रांनो, हा कशामुळे घेतला जातो किंवा माणसाला कुठेतरी एक 10 रुपये कुठेतरी कमवायची अपेक्षा असती किंवा 10 रुपये कुठेतरी घालवायची भीती असती, या गोष्टीमुळे भावनिक डिसिजन घेतला जातो. मग लेखकाच्या म्हणण्यानुसार की या जी भावना आहेत पैशामागच्या, या भावना आपण कुठेतरी कंट्रोल केल्या पाहिजेत आणि आपण प्रोसेसला फॉलो केले पाहिजे. तर त्या गोष्टी गरजेच्या आहेत आपल्याला जर एक ट्रेडिंगमध्ये सक्सेसफुल व्हायचं असेल तर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक पूर्णपणे एक शिस्तबद्ध ट्रेडिंग करणं हाच एक सगळ्यात गोष्टी सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आणि एक बऱ्यापैकी लोक जवळजवळ एक 90% लोक एक शिस्तबद्ध राहण्यास पात्र होत नाहीत. त्याच्यामुळे मित्रांनो कुठेतरी बऱ्यापैकी एक लोक लॉस करतात. आणि ज्यावेळेस आपण ट्रेडिंगमध्ये येतो त्यावेळेस आपल्याला एक ट्रेडर म्हणून फक्त आपल्याला नफा पाहिजे असतो. मग तसं नसताना आपण एक जी काय रिस्क जी असते का, एक ट्रेडिंगमध्ये रिस्क पण असते, प्रॉफिट पण असते. मग आपण जर प्रॉपर एक रिस्क एक मनापासून स्वीकारली पाहिजे. रिस्क म्हणजे काय, आपण जो काही स्टॉप लॉस घेतो तो स्टॉप लॉस आपण ज्यावेळेस मनापासून स्वीकारतो त्यावेळेस कुठेतरी हळूहळू आपण ती लॉस घेण्यास पात्र होतो आणि कुठेतरी एक जास्त प्रॉफिट घेऊ शकतो. नाहीतर आपण कसं होतं किंवा 4 वेळा 10-10 रुपये कमवतो आणि एकदाच 50 रुपये घालवतो. त्याच्यामुळे आपलं प्रॉपर रिस्क मॅनेजमेंट नसल्यामुळे या गोष्टी होतात. आणि परत एक मुद्दा बघायला गेलं तर लेखकांनी एक स्टॉक मार्केटमध्ये सक्सेसफुल होण्यासाठी एक ॲनालिसिस महत्त्वाचं आहे. एक म्हणजे फंडामेंटल ॲनालिसिस, दुसरं म्हणजे टेक्निकल ॲनालिसिस आणि एक म्हणजे मेंटल ॲनालिसिस. मेंटल ॲनालिसिस म्हणजे काय, की एक मानसिकताची एक स्वतःमधील एक मानसिकतेचा अभ्यास म्हणायचं त्याला. किंवा एक प्रत्येकजण म्हणतो नॉलेज पाहिजे, शेअर मार्केटमध्ये लय अभ्यास पाहिजे, हे पाहिजे. परंतु मित्रांनो या तर गोष्टी गरजेच्या आहेत, परंतु एक स्वतःचं एक आपलं स्वतःची ॲबिलिटी लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे आपली स्वतःची काय पात्रता आहे, स्टॉक मार्केटमध्ये आपण आलो तर आपण पूर्णपणे इथपर्यंत किती नॉलेज घेतलंय, पूर्णपणे आपण डिसिप्लिनमध्ये राहू शकतो का, आपली लॉस करण्याची कॅपॅसिटी किती, आपली प्रॉफिट किती करू शकतो, आपण पेशन्स कितीपर्यंत पेशन्स आपण ठेवू शकतो, आपली डिसिप्लिन, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत मेंटल ॲनालिसिस हे लय महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि पूर्णपणे लेखकांनी हे जे काय पुस्तक बनवलेलं आहे या पुस्तकाचं एक सारांश जर बघायला गेलं तर तुमची स्वतःची एक मनाची तयारी ठेवून तुम्ही स्वतःच्या मनावर काम करा आणि तुम्ही स्वतःची एक मानसिक तयारी योग्य त्या पद्धतीने जर ठेवली तर तुम्ही प्रॉफिटेबल ट्रेडर होऊ शकतात. पूर्णपणे लेखकाचं म्हणणं हेच आहे. आणि ह्याच्यात भरपूर काय पार्ट बनवलेले आहेत, ह्याच्यात पोर्शन भरपूर आहेत, ह्याच्यात बऱ्यापैकी म्हणजे जे काही धडे बनवलेले आहेत ह्याचं सगळ्याचं एक माझ्या असं लक्षात आलं की पूर्णपणे तुम्ही स्वतःची मानसिक तयारी ठेवा मार्केटमध्ये trading करण्याची किंवा इन्व्हेस्टमेंट करण्याची किंवा एक रिस्क घेण्याची किंवा रिस्क म्हणजे कमी करण्याची, ह्या सगळ्या गोष्टीची एक मानसिक तयारी ठेवा तुम्ही. तुम्हाला बऱ्यापैकी 100% मार्केटमध्ये प्रॉफिट म्हणजे मिळण्याचे जास्तीत जास्त चान्स असतील असं पूर्णपणे लेखकाचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे तुम्ही आहे ना की बऱ्यापैकी कुठेतरी सगळ्या गोष्टी करून पूर्णपणे असं हळूहळू जर नॉलेज घेत राहिलात मित्रांनो तर तुम्हाला एक तुमचा एक मार्केटकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलत जाईल आणि बऱ्यापैकी तुम्ही कुठेतरी एक मार्केटमध्ये एक गॅम्बलिंगसारखं बिहेवियर न करता ॲज एक प्रोफेशनल बिझनेस म्हणून ट्रेडिंगकडे बघू शकतात. माझाही या यूट्यूब चॅनलमधनं एकच उद्देश आहे की आपल्या मराठी माणसाला कुठेतरी एक स्टॉक मार्केट ही एक गॅम्बलिंगचा कुठेतरी भाग नसून ही एक प्रोफेशनल बिझनेस आहे, ही एक इन्व्हेस्टमेंट करण्याचं एकदम चांगलं एक इन्स्ट्रुमेंट आहे. या गोष्टी कुठेतरी एक आपल्या मराठी माणसाला समजून यावेत याच्यासाठीच माझा हा यूट्यूब व्हिडिओ आपण यूट्यूब चॅनल जे चालू केला आहे त्याचा एकमेव उद्देश आहे मित्रांनो. त्याच्यामुळं तुम्ही पूर्णपणे हळूहळू कुठेतरी स्टडी करत चला, जे काही क्वेरीज आले त्या कमेंट बॉक्समध्ये विचारत चला, ज्या काही तुम्हाला डेव्हलपमेंट पाहिजेत, ज्या काही तुम्हाला समजा एखादं ज्या काही क्वेरीज ज्या काही अडचणी आहेत तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये बिनधास्त विचारू शकतात. म्हणजे मलाही कुठेतरी लक्षात येईल किंवा तुम्हाला खरंच कुठेतरी खरंच इंटरेस्ट आहे का स्टॉक मार्केट शिकण्यात. तर प्रॉपर एकदम मराठी भाषेत जे काय आपण शिकवतोय एक एक कंटेंट जर तुम्ही लक्षात घेतलं तर तुम्हाला हळूहळू कुठेतरी trading इन्व्हेस्टमेंट बऱ्यापैकी शिकायला भेटेल आणि कुठेतरी एक चांगला तुम्हाला एक तुम्ही चांगला एक चांगल्या राईट माइंडसेटने स्टॉक मार्केटकडे मित्रांनो बघू शकताल. त्यामुळं पूर्णपणे माझं असंच म्हणणं आहे की हे जे पुस्तक आहे ते बऱ्यापैकी सगळ्या जणांनी वाचा आणि मी जे काही पॉईंट सांगितलेले आहेत भाग 1 आणि भाग 2 मध्ये हे पॉईंट्स तुम्ही नोट डाऊन करून घ्या, हे पॉईंट्स समजून घेण्याचा प्रयत्न करा, इम्प्लिमेंट करा तुमच्या trading करिअरमध्ये. म्हणजे तुम्हाला कुठेतरी एक पर्सनल तुम्हाला एक कुठेतरी त्या त्या गोष्टीचा आउटपुट भेटायला लागेल तुमच्या ट्रेडिंगमध्ये. ओके, धन्यवाद. Thank you.